तुम्हाला सांगू का, कुठल्याही युती आघाड्या कामाला थांबवत नाही. मी मनसेचा एकमेव आमदार होतो, थांबलो का हो? म्हणजे रेकॉर्ड ब्रेक दोन हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपये घेऊन आलोय तुमच्या सर्वांच्या साक्षीने. हा आणणारा माणूस आहे मी. मग त्यावेळेला मला का नाही बरं असं स्पीड ब्रेकर लागला की बाबा तुम्ही आता मनसेचे एकमेव आहे, मग तुम्हाला निधी मिळणार नाही. ही आज जी क्रांती झाली ना सर्व, या क्रांतीच्या पाठीमागे पर्यटन तालुका झाला. पर्यटनचा आता मला डीपीआर मांडायचा आहे, मला त्याचा आराखडा मांडायचा आहे पाच हजार कोटीचा. किती? त्याची एक मोठी बैठक घ्यायची आहे. त्या बैठकीला मला सगळ्यांना बोलवायचं आहे, आपल्या सर्वांना बोलवायचं आहे. पत्रकार तर सगळ्यात मोठा घटक आहे आमचा त्यातला. आपल्या सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं आहे. आणि अनेक असलेल्या मग तुमच्या पक्षापासून, वनस्पतीपासून, निसर्गापासून, फॉरेस्टपासून, तुमच्या डॅमपासून ह्या पर्यटनाचा ईच अँड एव्हरी सगळे जेवढ्या फॅसिलिटीज, म्हणजे तालुका म्हणजे काय, सगळे घटक म्हणजे तालुका, त्या सगळ्यांचा समावेश हा करायचा आहे आपल्याला पाच हजार कोटीमध्ये. म्हणजे तुमचा पुरातत्व खातं सुद्धा त्याच्यामध्ये आलं आणि सगळ्या गोष्टी घेऊन फॉरेस्ट सुद्धा आपला सगळ्यात मोठा सहभाग असणार आहे आपल्या पर्यटनमध्ये. हे सगळं केल्याशिवाय तुम्हाला पर्यटन मांडता येणार नाही. बरं, हे काही नेहमी नेहमी मांडण्याची गोष्ट नाहीये. आराखडा एकदाच मांडला जाणार आहे आणि पाच हजार कोटीचा शाश्वत आराखडा उद्याच्या फेब्रुवारीमध्ये मी त्यांना अट्टास करून सांगणार आहे. शिवजयंतीला ते यावं लागेल ना शासनाला, इकडे मुख्यमंत्री यावं लागेल. बरं, माझा अट्टास करणं म्हणजे कसं असं तुम्हाला मी सांगतो. माझा अट्टास करणं म्हणजे धडक देणं असतं. नाही बघू करू, मग साहेबांना काय वाटेल, त्यांना वाईट वाटेल का, वाटलं तर वाटलं ना. माझ्यासाठी माझ्या तालुक्यातली जनता ही पहिली प्रायोरिटी आहे, त्याच्यामध्ये मी कुठेही ऍडजस्टमेंट करणार नाही. पहिली जनता म्हणजे साहेबांचं पहिलं काय काम आहे? बिबट. माझं पहिलं काम काय? पब्लिक.